Hi friends, मी radhika Pawar. माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहे हर्बल नीम साबण. तर आज आपण नॅचरल साबण बनवणार आहोत आणि आपण जी बाहेरून आणतो ती साबण कोणाला स्किनचे प्रॉब्लेम वगैरे होतात, कधी skin ड्राय होते आणि त्यामध्ये केमिकल पण भरपूर प्रमाणात असतं. तर त्यामुळे आपल्याला आज होममेड नीम साबण आपल्याला ते बनवायचे आहे. तर त्यासाठी आता काय काय साहित्य लागणार आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर लागणारं साहित्य ते म्हणजे हे आहेत लिंबाची पानं आणि त्यानंतर मी ही घेतलेली आहे, ही एका वाटीमध्ये हळद घेतलेली आहे जवळ एक. त्यानंतर ह्या ॲलोवेरा घेतलेला आहे. त्यानंतर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतलेली आहे आणि हे बेस घेतलेला आहे साबणचा. त्यानंतर हे घेतलेले आहे मोल्ड. ह्यामध्येच आपल्याला आता ही साबण बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला लागणारी गोष्ट म्हणजे हे आहे एक मिक्सरचं भांडं की ज्यामध्ये आपल्याला हे नीमची पाने टाकून घ्यायची आहेत. ही पाने व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. दोन पाण्याने मी अगोदरच धुतलेली आहेत पाने, त्यामुळे मग आता धुवायची गरज नाही. तर आपल्याला ही पाने व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहेत आणि ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची.
ह्या ठिकाणी आता आपल्याला लिंबाची पाने वेगळी करून मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये टाकून झाल्याच्या नंतर हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. तर फिरवून घ्यायच्या अगोदर आपण या ठिकाणी पाणी घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण थोड्या प्रमाणामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि पाणी ॲड करून झाल्याच्या नंतर आपल्याला लगेचच हे मिक्सरमधून व्यवस्थित असं बारीक होईपर्यंत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला एका कपड्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधील जो जाडसरपणा असतो तो बाजूला होईल. त्यामुळं मग मी आता या एका कपड्याने ते पाणी गाळून घेणार आहे. छान अशा प्रकारे आता इथे पाणी खाली गाळून घेतलेलं आहे डब्यामध्ये आणि व्यवस्थित असं गाळून झाल्याच्या नंतर आपल्याला जे आपण साहित्य घेतलेलं आहे तेच ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तर मग आपला आता ह्यामध्ये लिंबाचा रस काढून घेतला आहे आणि ही वनस्पती किती उपयोगी आहे हे तर सर्वांनाच सांगायची गरज नाही, कारण की लिंबाच्या सेवनाने आणि त्याच्या त्वचेला खूप त्याचे परिणाम चांगल्या प्रकारचे होतात. आणि त्यानंतर लगेचच मी एक बेस घेतलेला आहे, तोही मी ऑनलाईनच ऑर्डर केलेला आहे आणि तो बेस आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. महत्त्वाचा म्हणजे हा बेसच आहे. त्यानंतर हा बेस आपण घेतलेला आहे आणि त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केलेला आहे. छोट्या पीसमध्ये कट केला कारण की आपल्याला ह्याला मेल्ट करायचं आहे आणि जर मोठे पीस ठेवले तर आपल्याला थोडा जास्त वेळ लागेल, त्यामुळे मग मी या ठिकाणी छोटे छोटे पीसेस कट केलेले आहेत. आणि हाच बेस आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आपण जे सुरुवातीला लिंबाचं ज्यूस केलं होतं पानांचं, त्यामध्येच आपल्याला थोडीशा प्रमाणामध्ये हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद पण आपल्या चेहऱ्यासाठी गुणकारी असते आणि टॅनिंग पण निघून जाते. त्यानंतर आपण घेतलेला आहे तो म्हणजे aloe vera gel. Aloe vera gel घेतल्याच्या नंतर लगेचच आपल्याला व्हिटॅमिन ईची 2 कॅप्सूल घ्यायचे आहे.
त्याही आपल्या चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त आहेत आणि त्याने चेहरा फेअर व्हायला मदत होते. आणि ही हर्बल सोप आपल्या चेहऱ्यासाठी बिना केमिकलची असल्यामुळे आपल्या चेहऱ्यामध्ये ग्लो पण येईल आणि चेहराही व्यवस्थित दिसेल. त्यानंतर लगेचच गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये प्लेट ठेवली. प्लेट ठेवल्याच्या नंतर लगेचच आपल्याला गॅसमध्ये पाणी टाकायचं आहे. एक तांब्याभर मी पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच पाण्याला थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लगेचच आपण तो बेस ठेवलेला आहे. जसजसं पाणी गरम होईल तसतसा आपला बेस हा वितळणार आहे आणि जेव्हा आपला पूर्ण बेस वितळेल तेव्हा आपल्याला जे आपण लिंबाच्या रसाचं मिश्रण केलेलं आहे तेच यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यामुळे आता बेस तर मेल्ट होत आलेला आहे आणि पुढची प्रोसेस आपल्याला लगेचच करून घ्यायची आहे. आता पूर्ण बेस मेल्ट झालेला आहे. त्यानंतर लगेचच आता हे मी यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं ॲड केलं आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि छान मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याला गरम गरमच मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली सोप बनण्यासाठी उपयोगी येईल. कारण की थंड झाल्याच्यानंतर आपल्याला सोप बनायला खूप वेळही लागेल आणि व्यवस्थितही बनणार नाही. त्यामुळे मग लगेचच मोल्डमध्ये जे साचे आहेत त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. साच्यामधील पूर्ण बॉक्समध्ये टाकून झाल्याच्यानंतर लगेचच आपल्याला हे फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही, कारण की आपल्याला हे बाहेरच ठेवायचं आहे आणि 2 तासासाठी ह्याला रेस्टसाठी ठेवायचं. 2 तास रेस्ट झाल्याच्यानंतर आपोआप आपली 2 तासानंतर सोप बनवून रेडी होईल. तर मग बघा अशा प्रकारे आपली इथे नीम सोप बनवून रेडी झालेली आहे आणि हे आपल्याला नॅचरल पण आहे आणि कुठल्याही केमिकलने बनवलेली नसून ही आपण घरगुती बनवलेली सोप आहे. आणि अशा प्रकारे सोप तुम्ही पण बनवू शकता आणि रिझल्ट बघू शकता.
नॅचरल नीम साबण आपण या ठिकाणी बनवलेली आहे आणि हा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन video बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.